भारत हा कृषीप्रधान देश आहे. भारताला अठ्ठ्याहत्तर वर्षांपूर्वी जेव्हा स्वातंत्र्य मिळालं होतं, अ, त्यानंतरही जे सरकार कार्यरत होतं त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर जास्त भर दिला. शेतकऱ्यांचं काम कसं जास्तीत जास्त सोपं होईल, त्यांना जास्तीत जास्त सोयीसुविधा कशा मिळतील याकडे सरकारचा भर होता. पण आता पाहिलं तर अ, शेतकऱ्यांना अ, सरकार अ, योजनांबद्दल हमी देतं, त्यांना अ, इलेक्शनपुरतं अ, योजना आणेल अशी वचनं देतं, परंतु अ, त्या योजनांवर सरकार ठाम राहताना दिसत नाही आहे, त्याची अंमलबजावणी करताना दिसत नाही आहे. याच पार्श्वभूमीवर अ, शेतकरी नेते कैलास येसगे आपल्यासोबत आहेत. त्यांचं यावर काय मत आहे? अठ्ठ्याहत्तर वर्षांनंतर शेतकरी अ, सध्या कशा परिस्थितीत आहे यावर आपण त्यांच्याशी बोलूया. सर, तुमचं यावर काय मत आहे?
सर्वप्रथम माझ्या संपूर्ण भारतवासियांना पहिल्यांदा भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर हा देश सहजासहजी स्वातंत्र्य झाला नाही, याला खूप अनेक लोकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, अनेक क्रांतिकारकांनी, अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी. जसे यामध्ये महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, सुभाषचंद्र बोस ही अशी जी नेते होती, त्याचबरोबर अनेक क्रांतिकारी अगदी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद अशा वेगवेगळ्या पातळीवर लोकांनी या ब्रिटिशांच्या जोखडाविरुद्ध लढून या देशाला वैभव प्राप्त करून द्यावं, या देशाला गुलामीतून बाहेर काढावं याच्यासाठी स्वातंत्र्य म्हणजे स्वातंत्र्य मिळवून दिलं संघर्ष करून. पण स्वातंत्र्याच्या आज अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर इथल्या शेतकऱ्यांची, गोरगरिबांची, इथल्या बेरोजगार तरुणांची ही अवस्था बघितली तर वरून जर आमचे स्वातंत्र्य सैनिक, आमचे क्रांतीवीर जर पाहत असतील तर याचसाठी केला होता का अट्टहास असं म्हणण्याची वेळ आज आलेली आहे. आपण ज्या मुख्य प्रश्न विचारला, ज्या ज्या मुद्द्यांना घेऊन आम्ही काम करतो आहोत, ते खरंच या देशात सदैवच म्हणजे स्वातंत्र्याच्या पूर्वीसुद्धा जर आपण थोडंसं समजून घेतलात तर याच्या पार्श्वभूमी समजून घेतलात तर मुळात ब्रिटिशांचं धोरण होतं की इथला कच्चा माल स्वस्तात, आपण ते सगळे इतिहासात शिकलेलो आहोत, आपण ऐकणारे आपण आणि आपणही, की इथल्या शेतकऱ्यांनी पिकवलेला कच्चा माल हा ब्रिटिश स्वस्तात विकत घ्यायचे आणि मग त्याच्यावर ते प्रक्रिया करून ती महागात विकायची. म्हणजे कॉटन, कापूस स्वस्तात घ्यायचा, शेतमालाचं माल स्व स्वस्तात खरेदी करायचा आणि त्याच्यावर प्रक्रिया करून ते मात्र चार पट दहा पट किमतीने विकायचं. हे जे ब्रिटिशाचं धोरण होतं तेच थोड्या अधिक प्रमाणात. हा, मला असं वाटतं की सुरुवातीचा काळ असा होता की तो देशभक्तीचा काळ होता. देशाला गुलामीतून भारत स्वातंत्र्य मिळवून दिल्यामुळं पहिल्या पिढीतली जी लोक होते ते इथले सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांच्या प्रती चांगली धोरणं राबवणार होते, जी आपण म्हटलात. म्हणूनच कदाचित त्याचंच फलित म्हणून हरित क्रांतीसारखी एक एक सुवर्ण काळ आपण अनुभवलाय की ज्या ज्या काळामध्ये इथल्या शेतकऱ्यांना सगळ्या सेवा सुविधा देऊन, म्हणजे सिंचनाच्या सुविधा देऊन, त्यांना लागणारे अवजारं देऊन, त्यांना लागणारे जे काही पतपुरवठा देऊन एका टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना गरिबीतून मुक्त करण्यासाठीचं धोरण सुरुवातीच्या काळात राबवलं गेलं, पण त्यानंतर मात्र आपण पाहतो आहोत, त्यानंतर मात्र पंच्याऐंशी सत्याऐंशी नंतरचा जो काळ आहे तो महाराष्ट्रासह देशाला, देशातल्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत अत्यंत वाईट काळ आहे असं म्हणूया. म्हणूनच त्याच्यातूनच माननीय शेतकऱ्यांचे पंचप्राण शरद जोशींसारखं नेतृत्व उभं राहिलं की पहिल्यांदा राष्ट्रीय पटलावर येत शेतकऱ्यांचे प्रश्न म्हणजे संस म्हणजे राष्ट्रीय पटलावर आणले, त्याला अधोरेखित केले की देशाला स्वातंत्र्य मिळालं पण शेतकऱ्यांना स्वातंत्र्य मिळालं का? म्हणजे एकीकडे सुई बनवणारा एखादा कारखानदार, पेन बनवणारा एखादा कंपनीवाला, तो त्याच्या पेनची किंमत दहा रुपये असावी का बारा रुपये हे ते ठरवतो, पण अत्यंत काबाड कष्ट करून घाम गाळून रक्त साठवून गाठून आमच्या शेतकऱ्यांनी जे काही शेतमाल उत्पादन करतं त्याचा मात्र शेतमाल त्याचा भाव ठरवण्याचा अधिकार त्याला नाही. मग आम्हा शेतकऱ्यांनी या देशाला स्वातंत्र्य मिळालं असं कसं म्हणावं? म्हणजे आमच्या शेतमालाला आम्ही एवढं मेहनत केल्यानंतरही आमच्या शेतमालाला भाव ठरवण्याचा अधिकार मला नाही, तर मग आमचा शेतकरी प्रश्न विचारतोय की आम्ही खरंच स्वतंत्र आहोत का? म्हणजे माझा प्रश्न आहे की या सत्तर ऐंशी वर्षात, विशेषतः या पंधरा वीस वर्षात शेतीला लागणारे जे काही अवजार आहेत, शेतीला लागणारे खते आहेत, बियाणे आहेत, याचे एवढ्या मोठ्या प्रमाणात दहा पटीत रेट वाढले, पण त्याच प्रमाणात सोयाबीनचे भाव वाढले का? त्याच प्रमाणात मूग उडदाचे भाव वाढले का? त्याच प्रमाणात तुरीचे, कापसाचे भाव वाढले का? म्हणजे शेतीसाठी लागणाऱ्या निविष्ठा, शेती लागणारे लागणार शेतीसाठी लागणारे अवजारं या सगळ्यांचे भाव मात्र दहा पटीने वाढले, पण शेतमालाचे भाव मात्र दुपटीने सुद्धा वाढायला तयार नाहीत. गेल्या दहा ते बारा वर्षापासून केंद्रात राज्यात सत्ता असणाऱ्या माझ्या सत्ताधाऱ्यांना विचारायचं आहे, मग ते कुठल्याही पक्षाचं, म्हणजे मी आज काँग्रेसचा जिल्हा प्रवक्ता आहे म्हणून, मी काँग्रेसचा प्रवक्ता आहे म्हणून इथल्या फक्त आता भाजपच्या सरकारला प्रश्न विचारत नाही, जे जे सत्तेत आले या पंधरा वीस वर्षात ते सगळ्यांना मला विचारायचं आहे की तुम्ही शेतमालात शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू अशा वल्गना करून, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू अशा वल्गना करून तुम्ही सत्तेत येणारे सगळेच, मग मुंबईच्या राज्याच्या सत्तेत येणारे किंवा दिल्लीच्या तख्तावर केंद्रात सत्तेत येणारे सर्व सत्ताधाऱ्यांना मला माझा या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर माझा प्रश्न आहे की खरंच माझा शेतकरी बांधव स्वातंत्र्य आहे का? याचं आपण आत्मचिंतन करावं. सर्वसामान्य लोक ऐकणाऱ्या प्रत्येक नागरिकाला माझं माझा प्रश्न आहे की इथे खत कम उत्पादन करणाऱ्या कंपन्या स्वतंत्र आहेत, कारण त्याचा भाव ते अठराशे वरून बावीसशे, चोवीसशे, अठ्ठावीसशे, इथं तीस किलोची सोयाबीनची जर जे काही हे आहे ती सत्तावीसशे ते तीन हजार रुपयाला बियाणं म्हणून विकलं जातं. तेव्हा जेव्हा आमचा शेतकरी काबाड कष्ट करून सोयाबीन जेव्हा बाजारात आणतो तेव्हा त्याचा सोयाबीन मात्र त्याच्या शंभर किलोला मात्र फक्त चाळीस चार हजार बेचाळीसशे पंचेचाळीसशे भाव. हा विरोधाभास का?
म्हणजे एकीकडे स्वामीनाथन आयोगाची आयोग लागू करू आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू, हमीभाव त्याला देऊ असं म्हणणारं केंद्र सरकार आज शेतकऱ्यांचं सोयाबीन पंचेचाळीसशेने विकलं जातोय. आज त्याच्या सगळ्या दाल डाळींना भाव नाही, कापसाला भाव नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर माझ्या सर्व सत्ताधाऱ्यांना प्रश्न आहे की आमच्या आमच्या शेतकऱ्याला कधी स्वतंत्र करणार आहात?
सर, आपण पाहतो की आताही महाराष्ट्रातील बऱ्यापैकी वर्ग हा शेतीवर अवलंबून आहे, पण गेल्या काही काळात आपण पाहिलेलं आहे की शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या संख्येमध्ये वाढ झाली. त्यानंतर कृषी मंत्री होते, त्यांनी शेतकऱ्यांवर बेताल वक्तव्य केली, त्यांच्या जागी नवीन कृषी मंत्रीही आलेत, पण एकंदरीत पाहता सरकार शेतकऱ्यांबाबत गंभीर नाही आहे. मग आत्ताची जी ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची परिस्थिती आहे त्याकडे आणि आता स्वातंत्र्याला अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत, यानंतरही शेतकरी कुठेतरी स्वा पूर्णपणे स्वातंत्र्य नाही आहे, तर मग यावर तुम्ही तुमचं काय मत आहे सर?
खरं तर जे मी आत्तापर्यंत बोललो त्याचाच पूर्वा पुढचा भाग म्हणून मी एवढंच सांगू इच्छितो की खूप गंभीर परिस्थिती आहे ज्याच्याकडे आपण आज गंभीरतेनं पाहत नाही आहोत. शेती प्रश्नाचे अभ्यासक, त्याचबरोबर शेतकरी आत्महत्येवर ज्यांनी खूप मोठं चिंतन केलं असे ज्येष्ठ पत्रकार पी साईनाथ या भागात त्यांना आम्ही देगलूरला आणलं होतं, तेव्हा त्यांनी त्यांना सांग ते सांगितले की मराठवाडा हा स्मशानवाडा बनतो आहे. आज हजारो शेतकरी या महाराष्ट्रात, या मराठवाड्यात आत्महत्या करतात. खूप गंभीर प्रश्न आहे. स्वतः विधिमंडळामध्ये सांगितलं जातं की मागच्या वर्षभरामध्ये हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केली सरकारद्वारे. हे सरकारचे आकडे आहेत, सरकारकडे नोंद न होणारे कितीतरी हजारो आकडे आहेत. तर मला असं वाटतं की खूप गंभीर परिस्थिती आहे. आज हा देश, हे राज्य दोन वेगवेगळ्या भागात विकाला विक म्हणजे विभागला जातोय. एकीकडे झगमगाट विकासाची झगमगाट दाख दाखवणारा एकीकडे डिजिटल इंडिया आहे, तर दुसरीकडे भकास होत जाणारे, जिथं ग्रामीण भागात आजही रस्ते नाहीत, पाण्याच्या सुविधा नाहीत, अक्षरशः वीज नाही, शेतकऱ्यांना लागणाऱ्या जे शेताकडे जाणारे रस्ते लागतात, पाणंद रस्ते, ते उपलब्ध नाहीत. अत्यंत दारिद्र्य अवस्थेत जगणारा ग्रामीण भारत आहे. म्हणजे एकीकडे डिजिटल इंडिया आणि दुसरीकडे अविकसित भारत, अशा दोन वेगवेगळ्या विरोधाभास विरोधाभासात आपण जगतो आहोत. अशा प्रसंगी एकीकडे शेतकऱ्याच्या आत्महत्या आहे, दुसरीकडे ग्रामीण भागात वाढत जाणारे मोठ्या प्रमाणात असलेली बेरोजगारी आहे, ग्रामीण रस्त्यांची दुरावस्था आहे. ज्या छोट्या छोट्या म्हणजे देशाच्या स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर सुद्धा आपल्याला दैनंदिन लागणाऱ्या गोष्टींच्या सुविधा सुद्धा आपल्याला उपलब्ध नाहीत, तेव्हा आज आत्मचिंतन करण्याची गरज आहे की देशभक्त म्हणून घेणारे आज सत्तेत बसून सर्वसामान्य गोरगरिबांच्या माना कापून आपल्याला लुटत आहेत.
आपलं शोषण करत आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये सर्वसामान्य तरुणांची, शेतकऱ्यांची या देशाच्या प्रती आवड कशी निर्माण होईल? म्हणजे ज्याला तुम्ही देशभक्ती म्हणताय, मग इथले तरुण, बेरोजगार तरुण ज्यांच्या हाताला काम नाही ते विध्वंसक बनवत आहेत, इथले शेतकरी आत्महत्या करतायत, तेव्हा या शेतकऱ्यांच्या कुटुंबातली मुलं, तरुण काय म्हणून या देशाकडे अपेक्षेनं, आशेनं बघावं? फक्त आणि फक्त म्हणजे पूर्वी लोकशाही म्हणजे सर्वांची लोकशाही अशी वाटायची, पण मुठभर लोकांची सत्ता आणि मुठभर लोकांसाठी जर ही लोकशाही वापरली जात असेल तर मला असं वाटतं की आता आत्मचिंतन करण्याची गरज आहे. एकीकडे शेतकरी आत्महत्या, बेरोजगार तरुणांच्या आत्महत्या इथे वाढत चालल्यात. हा विस्फोटक वातावरण आपण तयार करत आहोत. स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर आपण याच्याकडे सजगतेने बघून जात, धर्म, पंथ, पक्ष या सगळ्या जे भेदाभेद आपण निर्माण करून या देशाचे तुकडे तुकडे पाडत आहोत, अशा पार्श्वभूमीवर या देशाचे एक जबाबदार नागरिक म्हणून, या देशाचे एक अगदी ज्याला आपण रिस्पॉन्सिबल सिटीजन म्हणतो म्हणून आपण सगळेजण या भेदाच्या भिंती पाडून ना, जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं की जात धर्माच्या पलीकडे जाऊन मी प्रथमतः आणि अंतिमतः भारतीय आहे, तसं मी प्रथमतः आणि अंतिमतः भारतीय आहे म्हणून या देशाच्या प्रती आपले असणारे कर्तव्य पार पाडण्यासाठी इथला कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार तरुण या सगळ्यांना संघटित करून आपल्या देशाच्या विकासासाठी आपण काहीतरी जर चांगलं करू शकलो तरच खऱ्या अर्थाने आपणाला स्वातंत्र्य दिन साजरा करण्याचा नैतिक अधिकार असं मला वाटतं. नाहीतर फक्त आणि फक्त भारत माता की जय म्हणून तिरंगे फडकवले, हर घर तिरंगा म्हणून तिरंगे लावून लावले, हे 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 स्वातंत्र्य, हे देशप्रेम नाही आहे. देशप्रेम म्हणजे आपल्या देशा आपल्या देशाला भ्रष्टाचार मुक्त करणं, आपल्या देशाला सक्षम करणं, आपला राष्ट्र, आपलं राज्य, आपला माणूस, आपला समाज सक्षम झाला पाहिजे याच्यासाठी कृती करणं. ज्या पद्धतीने आपण म्हणालात काय परिस्थिती आहे आज, एकीकडे इलेक्शनच्या तोंडावर तुम्हाला कर्जमुक्ती करू म्हणून घोषणा केल्या जातात, वल्गना केल्या जातात, पीक विमा मिळेल तुम्हाला म्हणून वल्गना केल्या जातात. कुठे आहे पीक विमा? लाज वाटली पाहिजे इथल्या लोकप्रतिनिधींना. पीक विमा मिळेल ज्या एका एका जिल्ह्यातून पाचशे पाचशे सहाशे सहाशे कोटी रुपये गोळा करणाऱ्या पीक विमा कंपन्या आज तुमचा तुमच्यासोबत करार करून राज्य आणि केंद्र सरकारच्या तिजोरीवर डल्ला मारतायत आणि त्यांनी शंभर कोटी रुपये पीक विमा वाटणाऱ्याचे बॅनर तुम्ही छापताय लोकप्रतिनिधी. खासदारांना, आमदारांना लाज वाटली पाहिजे तुम्हाला. अजून कोणाच्याही खात्यात एक रुपये दमडी पडली नाही अशा पीक विमा कंपन्याच्या जाहिराती तुम्ही करताय. म्हणून हे सगळे जे काही थोतांड अपप्रचार चालू आहे, कर्जमुक्तीच्या तुमच्या आश्वासनाचं काय झालं? आज या देशाला कृषीप्रधान म्हटलं जातं, खरंच इथला शेतकरी या इथल्या धोरणा राज्य आणि केंद्र सरकारच्या धोरणाच्या प्रथम स्थानी आहे का? फक्त म्हणायला, भाषण सुरुवात करायला ते असं म्हणतायत की आम्ही आम्ही शेतकऱ्याची पोरं आहोत. शेतकऱ्याची पोरं मुंबईत आणि दिल्लीत जाऊन होतं काय शेतकऱ्याच्या पोरांना? काय परिस्थिती आहे? खूप विदारक चित्र आहे. आज विधिमंडळ व्यवस्थित पद्धतीने चालत नाही, धोरणं व्यवस्थित पद्धतीने ठरवलं जात नाही. आज मुजोर सत्ताधारी आपल्या बहुमताच्या, पाशवी बहुमताच्या जोरावर काही करतात. आपण पाहिले मॅडम, दिल्लीला तीनशे खासदार आज रस्त्यावर उतरून निवडणूक आयोगाच्या विरोधात आंदोलन करतायत की ते असं म्हणतायत की आमच्या निवडणुका निष्पक्षपातीने झाल्या नाहीत, या मतदार याद्या ज्या झाल्यात त्या स्वच्छ मतदार याद्या नाहीत, अक्षरशः बोगस मतदार याद्या करतायत. तर स्वातंत्र्य दिन साजरा करताना आपण कुठल्या म्हणजे कुठल्या याच्या या पद्धतीने स्वातंत्र्य दिनाकडे आपण आपल्या या लोकशाहीकडे आपण पाहणार आहोत. म्हणून लोकशाही समोर, न्यायव्यवस्थेसमोर प्रश्नचिन्ह उभा टाकलेला आहे. मला असं वाटतं की एक जबाबदार नागरिक म्हणून, म्हणजे पूर्वी असं म्हणतो, फक्त एक उदाहरण आठवलं म्हणून सांगतो, स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना गावातल्या गोरगरीब जनतेला एक आशेचं स्थान होतं की पूर्वी असं म्हटलं जायचं की एखाद्यावर अन्याय झाला, एखाद्या तरुणावर, एखाद्या गोरगरिबावर, तर कितीही मोठा म्हणजे कितीही मोठा सम, सम म्हणजे सरंजामदार राहो, कितीही मोठा माणूस राहो, त्याला सर्वसामान्य गोरगरीब म्हणायचा की थांब मी तुला न्यायालयात खेचतो. म्हणजे एवढी न्यायाबद्दल न्यायालयाबद्दल एक आदर सर्वसामान्य गोरगरीब माणसामध्ये होता. कितीही अन्याय झाला तरी मला तिथे न्याय मिळेल. पण आज इथले मुजोर सत्ताधारी आपल्याच पक्षाचे प्रवक्ते उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून बसवतात, तेव्हा इथले सर्वसामान्य माणूस आता म्हणू शकेल का हो, थांब मी तुला कोर्टात खेचतो? कारण कोर्ट एकाच्याच म्हणजे कोर्टावर मक्तेदारी, इथल्या प्रशासनावर मक्तेदारी, इथल्या न्यायव्यवस्था, सगळ्या ज्या काही व्यवस्था आहेत इथल्या, ज्या काही आपण म्हणतो त्या लोकशाहीचे जे काही प्रमुख पाय हे आहेत, या सगळ्या जर यंत्रणेमध्ये तुम्ही फक्त आणि फक्त तुम्ही मक्तेदारी निर्माण करणार असाल तर इथे शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, बेरोजगार तरुण यांना खराच न्याय मिळेल का, हे आत्मचिंतन करण्याची गोष्ट आहे. ही नकारात्मकता जरी असेल तर आपणाला या नकारात्मकतेतून आता सकारात्मकतेकडे येणं गरजेचं आहे. म्हणून माझ्या संपूर्ण भारतीयांना मी या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने प्रेमपूर्वक आवाहन करतो की जात, धर्म, वर्ग या सगळ्या आपल्यातल्या भेदाभेदी भिंती पाडूया, भारतीय म्हणून एक होऊया आणि ही भ्रष्ट मुजोर लोकशाही गाडू इच्छिणाऱ्या या सगळ्या सत्ताधाऱ्यांना गाडून एक न्यायावर, स्वातंत्र्यावर, समतेवर आधारित परत व्यवस्था उभा करण्यासाठी आपण सर्व स्वातंत्र्यप्रिय माणसं संघटित होऊया आणि आपला हा स्वातंत्र्य चिरायू राहो यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूया.